नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? चला, आज आपण रेसिपी बनवणार आहे, पण चपात्यापासून ते भाजीपर्यंत बनवूया. मी सवर्ण कसा बनवतो ते पण तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर नवीन आजच्या चॅनलमध्ये तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तुमच्या कमेंटला मी नक्कीच लाईक करते. इंग्लिश कमेंटला करत नाही, कारण इंग्लिश मला वाचता येत नाही म्हणून करत नाही, पण तरीसुद्धा मी करायचा कोशिश करते, ठीक आहे. तर चला चपात्या बघूया. चुलीवर बनवते आज मी स्वयंपाक, बघितलं, आज चुलीवर बनवते, ठीक आहे. बघा, मी 2 मिनिटात चपात्या सगळ्या लाटून चांगल्या खटाखट खटाखट लाटते चपात्या. लई दिवसानंतर चुलीवर बसते, ठीक आहे. सवर्णा पाताळ पीठ झाले, आतनं चपात्याला तेल लावायचं, मग असं करायचं, दुमटवायचं ह्याला म्हणतात, आणि चपात्या लाटायच्या. जास्त पीठ लागत नाही मला, काही नाही. बघा, एकदाच घेते आता. हे बघा, तुम्हाला लोकांना मी चीज पराठा दाखवणार आहे. आज मी बाहेर चालली, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता. तर येताना मी आणणार आहे चीज बीज सगळं आणते. तर पोरांना उद्या सकाळच्या पारी नाश्त्याला मी चीज पराठा बनवून देणार आहे. एम एम चीज पराठा कोणाकोणाला आवडतो, कोणाकोणाला माहिती आहे माझा एम एम चीज पराठा मुंबईच्या राणीचा. हे बघू शकता, एकदम असं काट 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 लाटत जायचं का. बघू शकता, 2-3 चपात्या तुम्हाला दाखवते, जास्त व्हिडिओ मोठा नाही करत, कारण भाजी बी बनवायची ना, त्याच्यासाठी एकदम. आता मी 4 चपात्या खाणार, 2 चपात्या खाणार मी. चपात्या बघून जीव खाऊ वाटते एकदम. तवा म्हणजे टाइम झाला तव्याला. बघ कशी चपाती माझी, बस इथं लाट ती कर भात चपात्या. सवर्णा पण आली, मार पडली. बघ अशी चपाती होती मस्तपैकी एकदम. 10 किलो गहू आणले त्या दिवशी मी, आणि म्हणजे हे लोक राशनचं गहू खात होतं, तर राशनचं गहू नका म्हणलं, जाऊन द्या. थांब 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 लगेच. हे बघू शकता, हा पलट्याने उरत लावते.
ए असं कर गं ते स्टँड जरा असं कर, असं मम्मी को दिसेल. हां, राहू दे, हात असं नका.
कुणाच्या
ही इकडे फिरव, ही तोंड फिरव, ही इकडे, ही माझ्याकडे फिरव.
हे कुठं ही तुमच्याकडे.
हां, बस बस बस, नाही मागं घे, अजून मागं घे. हां बस, जा. बघा कशी फुलती आहे चपाती. चीज पराठा कोणा कोणा खायचा आहे? उद्या मी चीज पराठा बनवणार आहे. आणि अंडा पराठा कोणा कोणा आवडतो? अंडा पराठा. हां, आमच्या सलोनीला अंडा पराठा आवडतो, मी नक्कीच बनवणार आहे अंडा पराठा. चला भावांना, चपात्या लाटता लाटता तू आता व्हिडिओ वॉश करते, कारण आपल्याला भाजी पण बनवायची. ठीक आहे, दोघी म्हणून करतोय बघा. एका ताईने कमेंट केली होती सवर्णाला मदत कर म्हणून. सवर्णा मी सारखी मदत असते माझी एकदम. हे बघा चपाती लाटली मस्तपैकी, पातळ झार चपाती आहे. तुम्हाला दाखवते बघा. आता बघा सवर्णा दिसणार नाही तुम्हाला, कारण एवढा कॅमेरा आपला मोठा नाही, फोन मोठा नाही एवढा आपला. चांग चुलीला जाळ घाल बाय.
घाला त्यातलं काटक्या.
जास्त बी चपात्याला आहे ना जाळ नको, चपात्या जळत्यात पोळत्यात, तुम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे आता ही चपाती तुम्हाला जवळ करून दाखवते बघा. हे असा गुंडा घेते मी, फुक चुलीला. बघा चुलीचं लाकूड चुलीला कसं जळतं बघितलं का? बघा छान वाटतं ना तुम्हाला बघायला, हे सगळं बघण्यासाठी. मला माहिती आहे तुम्हाला आवडतं, मला पण आवडतं, मी पण माझे व्हिडिओ बघते. हा पलटी बा, हे आता बघू शकता तुम्ही, घ्या जवळ घेते कॅमेरा आता. हे बघा मी चपाती कशी लाटते ते बघा. असं घ्यायचं, त्याच्यानंतर तेल लावायचं. हे बघा ह्या साईडला लावू शकता तुम्ही, नाही पण मी असंच हात पुसून घेतलाय, कारण आपलं तेल पण कमीच लावायचं आहे. हे बघू शकता,
जग नाश्ता करायचं चाय नाही तिथं आहे.
हे बघा चपाती माझी. खूप लोकांना माझी चपाती आवडते, मला माहिती आहे, कारण मुंबईला मी होते तेव्हा चपाती भारी भारी बनवायची, सगळ्यांना आवडते चपाती.
दुसरा तो का
आता ह्या चपातीला असं पीठ लावायचं, हे नुसतं असं हात फिरवायचं आणि असं काट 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 लाटायचं, मध्ये लगेच दाबायचं नाही चपातीला, असं वरच्या वरच्या हाताने चपाती हे करायची. हे बघा लाव की तेल सवर्ण. हे बघू शकता, असं करायचं चपाती बघा. हे बघा चपाती सवर्ण हे करते एकदम. चुलीला जाळ पाहिजे चांगला, म्हणजे चांगला जळणं. चुलीला जाळ असं पटा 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 लाटलं की होतंय बघा. आता बघा चांगली चपाती पटा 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 ही होईल. पलटी मार सवर्ण. चपाती दिसत नाही बरोबर तुम्हाला तिथून ना, पण चपाती खूप छान झालेली आहे, बघू शकता एकदा. हे बघा, बघितलं ना. चल तुम्हाला ही चपाती दाखवते, आम्ही थांबवते व्हिडिओ, का लय मोठा व्हिडिओ नको आपल्याला करायला, बरोबर आहे का नाही भावानं? तुम्हाला पण हे पाहिजे ना. हे बघा, हे बघा, झाली ही चपाती. ठीक आहे, चला आता ही चपाती तुम्हाला मी दाखवते. आता चुलीला चांगला जाळ लागलाय, जाळ चांगला असल्या चपात्या चांगल्या होत्या. हे बघू शकता. आता ही चपाती तुम्हाला लांबनच दाखवते, लई मोठा व्हिडिओ होता, मी पॉज करते जरा. हे बघा, ही चपाती असं पलटी मारली बघा मी. ठीक आहे, आता हिला भाजायची कशी तुम्हाला एक सांगते. तुम्ही असं बी टाकू शकता तेल, हे असं बी टाकू शकता तेल, आणि असं बी तेल टाकू शकता. हे बघितलं का कशी फुलती चपाती. चपातीला जास्त उलटी पालटी नाही करायची, हे लक्षात ठेवायचं कधी पण. हे बघा, आता इथं फुटली जरा, आणि इथं थोडंसं तेल टाका. जर तुम्हाला तेल जास्त पाहिजे असेल तर तेल बी टाकू शकता. हे बघू शकता चपाती. सवर्णा करते चपात्या. आता मी तुम्हाला भाजीचा पण व्हिडिओ दाखवते. भाजी बनवणार आहे. काय भाजी करणार आहे सवर्णा? भेंडी आणि बटाट्याची भाजी करणार आहे. दोन भाज्या करणार आहे. का करणार ते पण तुम्हाला सांगते एकदम. ठीक आहे, चल थोडं थांबवते आता, चपात्या करून घेते एकदम. बघा, मी तुम्हाला हे दाखवायचा प्रयत्न करते की ननंद भाऊजाई कशा राहत्यात. पण पुन्हा पुन्हा वाटतं की आम्ही दोघी बहिणी बहिणी असं वाटतं, कारण की अशा ननंद भाऊजाई राहतच नाही लवकर जास्त. पण बघितलंय मी गावाला तर राहतच नाही, गावाला तर भांडणं भांडणं करतात बाई. मी तर बघितलं बाई, इथं आमच्या गावात पण बघितलं मी. हे ननंद आले की ते भाऊजाई म्हणणार दर्जा लावणार, कुठं काय करणार, असं तसं काय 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 बोलणार बाई. मी काम नाही केलं तर सवर्ण आमची एक शब्द मला काय बोलणार नाही, माहिती आहे का तुम्हाला? पण तरी मी करते बाई काम. मला काम करायचं पण मला ही आहे एकदम कामाला कधीच मी मागं पुढं बघत नाही, काय नाही, माहिती आहे का? तर तुम्हाला हे दाखवायचा मी प्रयत्न करते की तुम्ही पण ननंद भाऊजाई असाल तर घरात भांडण नको, काय नको, चांगलं राहत जावा मस्तपैकी एकदम. कसं असतं माहिती आहे का, लोकांना तमाशा नाही दाखवायचा. तर आमच्या गावात पण आहेत ना आम्हाला बघणारे लोक, आमचे कधीच भांडणं होत नाही. एवढे दिवस झाले तर आमच्या सवर्णा 3 पोरं झाली, पण कधीच भांडण नाही, कधीच तांडण नाही, कधीच काहीच नाही एकदम. सवर्णा, तुला माझा कधी त्रास झाला का गं बाई? माझ्या मागं पण तुम्ही उचलू शकता. मी उठून जाऊ का? <laughs> ते पण तुम्हाला एक दिवशी करणार आहे. सवर्णा व्हिडिओ बनवणार आहे आणि सवर्णाची मी हे करणार, लाईव्हला बसवणार सवर्णा लाईव्ह, स्वतःहून नाही येणार लाईव्हवर. मी तर येणार नाही लाईव्हवर, कारण मी लाईव्ह यायचं सोडून दिलं मी, कारण की लाईव्हला आल्यानंतर पंचायत माल होतो एकदम, ते म्हणतात ना तुम्हाला, त्याच्यामुळे मी लाईव्ह यायचं बंद केलेलं आहे. मी काय असेल ती माझं 10 मिनिटाचं 20 मिनिटाचं काय माझं ती ब्लॉग दाखवणार आहे, कारण की मला लाईव्ह यायला आवडतच नाही आता. माझं आता ते मन उठलं एकदम. काल मी येणार होते लाईव्हवर, पण एकाने कमेंट केली असं करणार का तसं करणार का, म्हणून ते मग असं वाटतं की एकाने एकाने केलं तर मग ती 10 लोकं करणार, मग आपलं तोंड नाही चांगलं, त्यापेक्षा आपल्या लाईव्हवर नको यायला आणि काय नको एकदम. बरोबर आहे का नाही भावांनो? काय वाटते तुम्हाला? तर तुम्हाला छान छान मी ब्लॉग दाखवत जाईन आणि मस्तपैकी एकदम झालं. चपात्या पण झाल्या बघा, सगळ्या चपात्या करून टाकल्या हो का. आता भाजी करायची, टोपल्याभर चपात्या केल्या, बघू शकता तुम्ही चपात्या हो का, पातळ झाल्या चपात्या, बघितल्या कागदागत चपात्या. पोळलं बाया मला पोळलं हो का, कागदागत चपात्या आहेत बघू शकता. येते वर बाया,
उन्हाळ्यात.
ठीक आहे. तर चला आता भाजीची तयारी करूया. थोडासा मोठा व्हिडिओ होतो होऊन द्या, कारण की माझं व्हिडिओ तुम्हाला बघण्याचं ए काय ते गुबू गुबू वाजतंय, काय वाजवते बघा कशी, बघा की. हा ती पीठ गोळ्या करते, असं असं करते हो का, हो का, अशी अशी ही पिठाला हित लागले ना तर असं गुबू गुबू वाजतंय, गुबू गुबू वाजतंय, नाही टन टन वाजलं मटन शिजलं, हाराने दुखती या दार बाय ग, रसा रसा वार ग, पळालीच बाय.
द्या. चपाती बघा.
माझी चपाती बघा, या आली का बघायला. चपात्याला तेल लावते, चपाती खावा बरं का हो, चुलीवली चपाती खायलाच मस्त लागते एकदम. हे बघू शकता तुम्ही, चांगल्या फुलल्या चपात्या सगळ्या सगळ्या पातळ झाल्या भावानं बहिणींनो. आता पुरणपोळी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर कधी बनवते पण ते पण मला तुम्ही सांगा, पण मी आज बाहेर चालले एकदम. ठीक आहे, चला आता भाजी बनवून घेते. ठीक आहे, आणि तुम्हाला हे पण सांगा तुम्ही मला की तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात आणि मोठे झाले तरी आवडतात का म्हणून, तर तुम्ही नक्कीच सांगा. ठीक आहे, आता चला भेंडी करून घेऊया. हो का, भेंडी आणली, भेंडी धुवून घेते पटापटा, तुमच्या देखता पुसून घेते, पण व्हिडिओ लय मोठा होतोय त्याच्यासाठी हो का मी तुम्हाला तरी सुद्धा दाखवते मी. ही भाजी काल बाजारात आमच्या गावाला तर भेंडी आणली बघा, हे धुवून घे, पाणी टाक, पाणी टाक, चल धुवून आणते पटापटा. चला हो का, ह्याच्यामध्ये पाणी टाकते, आता बाहेर घेऊन जाते धुवायला. ठीक आहे, हे बघा आता पुसून घेतलेली आहे, म्हणजे पुसून घेते चांगली. हे बघा हे बघा, असं पुसून घेते सगळे मस्तपैकी. ह्याचं पटापटा देंड बिंड कापून घेते. ठीक आहे. हो का, झाली सुकी झाली, बघितलं का? सुकी व्हायला टाईम लागत नाही एकदम. त्याला कना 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 कापून घेते. हो का, तुमच्या देखताच एकदम. हो का, असं अशी हो का, अशी धरायची म्हणजे त्याच्यातलं दिसणार आपल्याला किरकी आहे का नाही, हे सगळं असं बघायचं. हो का, असं असं असं. ठीक आहे. अशी सगळी भेंडी मी कापून घेते. चला. हो का, ही सगळी भेंडी मस्त कापलेली, एक सरी साफ कापलेले. काय होतंय माहिती आहे का भावांनो, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला असा कापायचा, पण माझा हा फोन नाही चांगला. ह्या फोनमध्ये काय ॲप ॲप आहे नाही आणि कसं आपलं नसल्यापेक्षा बरं आहे. मला फोन घेतल्यानंतर मी तुम्हाला ते पण दाखवणार कसं मी कापते, कच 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 कापते, ते सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. पण काय करणार, आपल्याकडे फोन नाही, फोनमुळे सगळं राहिले काम एकदम. तर आता ही चला कढाई ठेवलेली आहे. ठीक आहे. तर ह्याच्यात तेल टाकते.
तेलाची किटली तेलाची
हो का, बस जास्त तेल पण नको. हे का करा भाजी दोन भाजी का बनवते, कारण आज मंगळवार आहे, तर आज कदाचित मुंडी बनवणार आहे मी. मुंडी भेजा आणि पोरांना डब्याला चपात्या. आता दोन भाकऱ्या बी करायच्यात, पण आता ते राहिलं करायच्या, कारण आम्हाला बाहेर जायचं जेवायला. आता नाही सांगणार, कारण की मी पोस्ट टाकलेली आहे कुठं आम्ही कुठं चाललोय म्हणून. ठीक आहे. तर चला भावानो, आता लसूण छिलून घेते, मग कुटून घेते, मग दाखवते. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर मी लसूण टाकते. आपली गावरान भेंडी आहे, गावरान टाईपची भेंडी करणार आहे मी. ठीक आहे. चुलीवली पटकन झटकी पट. हे बघू शकता, हे लसूण चांगला फ्राय केल्यानंतर बघू शकता तुम्ही.
लिंबू लिंबू लिंबू.
त्याच्यानंतर हे आपल्याला आहे ना, हे लसूण लाल पिला झालेला आहे बघा.
काय
ह्याच्यानंतर हे टाकायचं, आपल्या भेंडी टाकायची. बघू शकता, बघा पैसे लागत नाही काय नाही, पण लाईक करत जावा जरा. काय हे बघू शकता बघा, चांगलं हे उलट पालट उलट पालट करायचं. हे बघा, चांगलं मी पराटले, एक 5 मिनिटापासून मी पराटली चांगलं, कारण मी पोस्ट व्हिडिओ थांबू थांबू मी व्हिडिओ बनवते. हे बघू शकता, अजिबात लेस बीस कसली काय नाही हो का, अजिबात लेस बेस नाही आपल्या भेंडीला हो का. आता किती लोकांची भेंडी वली वली गार असते एकदम हो का. बघितलं, हे बघा, बघितलं बघितलं माणसा खाऊ वाटणार अशी भेंडी आहे आपली. आणि खूप लोकांनी मला कमेंट दिल्या की खरंच तुम्ही एक मेस टाकू शकता, पण आपल्या गावाला मेस नाही चालणार दादा बहिणींनो. हे बघा, गावाला मेस चालत नाही, काय नाही. गावाला कसं असतं, रोज हातावलं पोट असतं, आपलं आपलं जेवण बनवून निघून जातात. हे बघा, हे मुंबई पुण्याला चालतं मेस. आता आपल्याला मुंबईला नाही हे करायचं जास्त करून. हे बघू शकता. आता हे बघा, अजून चांगली परतून घेते, एक 10-15 मिनिटं अजून चांगली पराटते, म्हणजे 10 मिनिटं. ठीक आहे. चला चला, आता हे 10 मिनिटं झालेले आहेत, तरीसुद्धा भेंडी खूप अर्धी कच्ची अर्धी पक्की झालेली आहे. आता हे बघू शकता, एकदम भेंडी बनल्यानंतर बी तुम्ही हे करू शकता, मसाला टाकू शकता एकदम. पण एकदम अर्धी कच्ची असताना, म्हणजे थोडीशी कच्ची असताना, म्हणजे असं बघा, हे अर्धीच्या वर पक्की झालेली आहे आपली. ह्याच्यावर आता आपल्याला हळद टाकायची. ठीक आहे, बघू शकता, अब ह्या हळदीला मला कोणी काहीतरी काल कमेंट केली होती की तुम्ही हळद लय जास्त टाकता. कसं आहे भावाने, हळदी आहे ना चांगली नाही, गावाकडची हळद आहे ना चांगली नाही आणि ह्याला खूप टाकायला लागते तेव्हा कलर येतो चांगला, तेव्हा मी टाकते जास्त एकदम. आता मी कमीच हळद टाकते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे बघू शकता. कारण कसं माहिती आहे का, हळदीला कलर येतो
उशीर झाला आधी.
पण जास्त टाकल्यानंतर कलर येतो. चला आता हे बघा मस्त भेंडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. चला आता ह्याच्यावर आपलं आहे ना मिरची पावडर टाकायची, मीठ टाकायची. हे मीठ जास्त नाही टाकत, मीठ जास्त कधी बी खायचं नाही हो का, कमीच खायचं मीठ कधी पण खाताना. मीठ खायला चांगलं नसतं, अंगाला मीठ लागल्याला चांगलं नसतं, मीठ कधी बी कमीच खायचं. हे बघा किती खुली खुली झालेली आहे आणि डब्यासाठी बघा लहान मुलांच्या डब्याला द्यायला खूपच छान वाटतं ना एकदम, तुम्ही बघू शकता एकदम. ठीक आहे, आता ह्याच्या मी मिरची पावडर टाकणार आहे, लाल मिरची पावडर बस की ती नाही स्वतः ही बस. हे बघा हे लाल मिरची पावडर टाकत आहे मी, थोडीशी टाकते कारण मुलांना द्यायची आपलं. ठीक आहे, त्याच्यानंतर हे आहे शेंगदाण्याचा कूट आहे. ठीक आहे, हे बघू शकता. आता चुलीला चांगला जाळ लागलेला आहे, एवढा जाळ नाही पाहिजे आपल्याला, बघू शकता एकदा. आता ह्याला फक्त वापरायची, बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे. खुली खुली झुलपे तशी झाले गत आहे, खुली झुलपे बजे पायल. हे बघा बघू शकता तुम्ही एकदम एकदम मस्त झालेली आहे, अजिबात लागली बिगली तसली काय नाही एकदम. बघू शकता तुम्ही, बघायला पैसे लागत नाही, लाईक करत जावा भावांनो बहिणींनो. ठीक आहे, आपला झटकीपट थोडासा मोठा असतो आपला व्हिडिओ, पण झटकीपट आपलं असतं माहिती आहे ना. हे बघा भेंडी खूप छान झालेली आहे, तुम्ही खाऊ शकता, तयार झालेली आहे भेंडी. आता आपल्याला बटाट्याचं कालवण म्हणजे कालवण नाही बनवणार, भाजी बनवणार आहे सुकी. दोन भाज्या बनवणार आहे सुकी मी. मुलांना जे आवडतं ते घेऊन जातात. भेंडी कोणाला आवडत, कोणाला बटाटा आवडत, यशला बटाटा आवडतो आणि भेंडी पण आवडते, म्हणून थोडं थोडंच करतो. बघू शकता. चला हे भेंडी आता झालेली आहे, आता आपल्याला बटाट्याची तयारी करूया. ठीक आहे, चला चला हे बटाटा आहे, एक बटाटा चिरलं मी तुम्हाला सांगते, चिरलं बी आणि हे करून घेतलं. हे बघा असं असं पीस करायचं बटाट्याचं, हा बघा. त्याच्यानंतर असं पीस करायचं, खूप छान बनतं हे. हे बघा बघू शकता.
किती बोललं?
काय काम आहे बघ ते.
चला चला, ही बटाटे आता सगळी मी चिरल्या, ते पाणी टाकते आता. ठीक आहे, आणि थोडंसं मीठ टाकते कम किंचित.
पाण्यान ग दिदी.
ठीक आहे, अजून ह्यात पाणी टाकते, पाण्यानं सगळं.
पाण्यान बादलीत.
हे चला, हे सगळं धुवून बी घेतलंय मी आता बटाटे चांगली. ह्या बटाटे तसं जास्त करून पाणी नाही ठेवायचं, एक 10 मिनटं आधीच आहे ना बटाटे अशी करून ठेवायची बघा, खूप छान बनतं. ठीक आहे,
तुमचं जाऊ दे.
चला आता इथं मी कढाईमध्ये तेल टाकते बघा. ठीक आहे, तेच करा मी खाली करून घेतली कारण भाजी जास्त व्हायला नको काय नको.
डबल तुझा.
हे बघा, हे बी तेल टाकलं मी, बघू शकता तुम्ही. हे तेल आता चांगलं गरम होऊ द्या. चला, गरम बी झालं तसं गरमच आहे, कढाईच गरम होती पहिली. आता ह्याच्यामध्ये जिरं टाकायचे आता आपल्याला. हे जिरं चांगलं फुटायला पाहिजे. ठीक आहे, असं फट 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 फुटायला पाहिजे. त्याच्यानंतर ही बटाट टाकायचं. हे बघा, चल तुम्हाला दाखवते. ह्या बटाट्याला फक्त असं हलवून घ्यायचं, अजिबात मीठ टाकायचं नाही, पाणी टाकायचं नाही, काहीच नाही. बघा भावानं बहिणीने चुलीवर जेवण बनवते. आता तुम्ही माणसांचे कपडे नीट नाहीत काय नाही, पण ते म्हणतात टचभर कपडा काय करू मी. हे बघू शकता एकदा. आता ह्याला सगळं पाणी पुसून घेते एकदा. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता एकदा. हे जिऱ्यावर बनवलंय, लसूण बिसून काही टाकलं नाही, काही नाही मी. ह्याला चांगलं थोडंसं परतून द्या. ठीक आहे, चला वॉश करते जरा. हे बघू शकता बटाटा, ह्याला हलवायचे. हे बघा कसं वाटतंय भावानं बहिणीनं, बघू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याला मजा आहे. हे बघू शकता. उद्यापासून छोटा करेन मी, डायरेक्ट भाजी बनवायची कशी ती दाखवणार एकदा. ठीक आहे, ह्याच्या बघू शकता एकदा. आता याला 5-10 मिनिटं असं पकून द्या एकदा स्लोवर. चला एक पलटी मारते अजून, हो का उलट पालटी करते बघा, अजिबात खाली लागलं नाही काय नाही. बघू शकता एकदम चुलीवर जेवण गावरान टाईपमध्ये एकदम. आता ह्याच्यामध्ये आपल्या मीठ टाकायचंय बघा, मीठ टाकून घ्यायचं. आता मिठाला चव आहे, पहिली मिठाला चव आहे. हे बघा, हे मीठ टाकायचं. ठीक आहे, जास्त हे करत नाही बसायचं एकदा. कसं वाटतंय बघ, बघताच माणसाला खाऊ वाटाय पाहिजे. बघा
तिथं पाय बेटा पडला बाळा.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे.
थांबाला.
हे हळद आहे, ठीक आहे. आज मी बाजारात जाणार ना बाहेर, मस्त हळद घेऊन येते चांगली एकदम. या हळदीला कलरच नाही कसला. हळद तुम्ही किती बी टाकले ते हळदीला कलर नाही, एकदम चांगली हळद नाही. आता काय करायचं, जसं आहे तसं भावानं बहिणींना, ठीक आहे. हे बघा आता ह्याला थोडंसं आहे ना लाल तिखट टाकायचं, लाल तिखट. चला ह्याला थोडंसं लाल तिखट म्हणजे लाल पावडर मिरची पावडर टाकते, ठीक आहे. हे बघा जास्त काय तिखट टाकत नाही, कारण पुरी खायच्यात ना, डब्याला बी द्यायचं, येत बी खाणार आहे. हे बघा बघू शकता भावांनो बहिणींनो, तुम्ही पण तुमच्या मुलाला अशी सब्जी बनवा डब्याला, ठीक आहे. चला आता ह्याला थोडंसं हरावत होती जरा. चला आता ही आपली भाजी झालेली आहे, बघू शकता. आता कालचं थोडंसं करायला राहिलेलं आहे, ते थोडंसं परतून घेऊया, ठीक आहे. आता हे बघा अजिबात भेंडी माझी भाजी तुटली बिटली काहीच नाही हो का, अजिबात तुटली नाही, अख्खीची अख्खी आहे. बनवायचा पण त्याचा तरीका पाहिजे. आता ह्याला झाकून ठेवते 2 मिनिटं, ठीक आहे. बघा भावांनो बहिणींनो, भेंडीच म्हणते, बटाट्याची सब्जी एकदम छान झालेली आहे. हलक्या हलक्या आसवत होती, म्हणजे चांगली पकाय पाहिजे जरा, मऊ जरा पुरींना पण चावाय पाहिजे जरा.
झोपलेला.
जाऊ गुता गुता काढा जाऊ. त्या पुरी तयार झाली जा.
आता हे भाजी झालेली आहे आपली.
डबा दिला का डबा?
अजून एक 5 मिनिटं फक्त स्लो होती बघा, 5 मिनिटं.
नाही पे विनेगर.
गॅसची सवय आहे ना मला स्लो स्लो बोलायची, तर हराव म्हणजे होती ह्याचा अर्थ, ठीक आहे. चला हे कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ, कसा नाही नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत पोहोचतात, म्हणजे तुम्हाला मला माहीत पडतं की तुम्हाला माझ्याबद्दल किती तुम्हाला अभिमान आहे किती नाही, ह्याच्यापर्यंत मला हसाय. आणि खूप खूप छान छान कमेंट करतात, त्या कमेंटला बघून मला खूप हसा येतं. हसल्यानंतर ती कमेंट मला खरंच आवडली, हे केलं तर त्याला मी मोजिक टाकते, हसण्यासारखं टाकते आणि खूप भारी वाटते एकदम मला. तर माझी रेसिपी तुम्ही बघताय त्याच्याबद्दल मी तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. तर असं तुमचं प्रेम माझ्यावर राहून द्या आणि असं तुमचं प्रेम हमेशा राहून द्या माझ्यावर. आणि तुमचा मन मी कधी विश्वासघात करणार नाही, काहीच नाही. आणि झालं गेलं गंगेला पावलं, आता चांगली नवीन लाईफ जगायची, नवीन खायचं प्यायचं. आता आम्हाला बाहेर जायचं आहे, जेवायला कुठं तरी जायचं आहे, तर तिकडं जाऊन व्हिडिओ बनवणार आहे. तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माझं शेवटपर्यंत मी काय काय करते काय काय नाही सगळं दाखवते. तुम्हाला असे रोजचे व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच सांगा, असं मी तुम्हाला रोजचे व्हिडिओ दाखवत जाईन. रोज आपली भाजी काय बनते, मुलांसाठी बनती. आता तुम्ही म्हणसाल हे तर मुलांसाठी बनली, माणसं म्हणजे मोठ्या माणसासाठी का आहे? तर थोडंसं कारलं राहिलेलं आहे कालचं, त्याला गरम करते, कारण की काल आप्पा बी जेवले नाही, मी पण नाही जेवली, कारण की जेवण दुसरं पण असतं ना जेवायला घरात. आता मला आज मुंडी आणायची आहे, तर हे कारलं कमसे कम 4-5 दिवस जाईल. आता घ्यायला हे झालं की गरम करून घेते, बघते हे झालं का. ठीक आहे, एक मिनिट.
हां चला झालं. ठीक आहे, मस्त पीक बनलेलं आहे. तर भावानं बहिणीनं तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. अजिबात पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये. भाजी खूप छान झालेली आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. भाजी अजिबात तुटली बिटली काहीच नाही, बघू शकता तुम्ही. हो का, ती पण चुलीवलं. हे बाबा अजिबात तुटली पिटली काही नाही, अख्खीची अख्खी भाजी आहे आपली. हे बघू शकता एकदम बघायला बी छान, करायला बी छान आणि खायला बी छान. हो का, ठीक आहे. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमची आभारी आहे. असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर मस्तपैकी एकदम. आणि हा व्हिडिओ मी इथं थांबवते. सगळ्यांना बाय बाय. लाईक करत जावा, तुमच्या लाईकने मला माहीत पडतं की तुम्ही मला किती पसंत करताय. तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.